दादू तुझा.
तो अंशूच्याच जवळ जाते परला. तो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या ब्लॉगमध्ये. आज परत एकदा मी चाललो भाऊबीज घेऊन आणि आज गुरुवार पण आहे, तर सगळ्यात आधी जाऊ आपण साईबाबाच्या मंदिरात. चला तो आता साईबाबाच्या मंदिरात आता आपण पडू पाया. सगळ्यात आधी आम्ही चाललो एअरपोर्टला कव्हर घ्यायला, याच्या पण आणि माझ्या पण. एअरपोर्टला कव्हर तर नाही भेटला ना, आता भिवंडीला जायला लागेल त्याच्यासाठी. उद्याचा नाच नाही जाणार. आता निघलो आम्ही आत्याकडे जायला. त्याला लस्सी पिवायची होती म्हणून आता मानकुली नाक्यावर थांबलो आम्ही लस्सी पिवायला. भैया दो ग्लास. त्यांच्या घरी आलो आता. हे बघा इथं आत्यांच्या घरी लिंबूचा झाड आहे. बिट्टू आता आला. त्याकडून निघलो भाऊबीज देऊन आत्याला जेवून खाऊन निघलो मी. यो काही जेवला नाही तिथं, याला फक्त लॉलीपॉप ना तंदुरी लागते जेवायला. मी जेवलो आणि निघलो आता. ए शिकला का चालवाला? आता एकटा चालवशील ना? शिकायला जावाची गरज नाही ना आता? आम्ही दोघा जण निघलो आत्याकडे भाऊबीज घेऊन. ए
दादा, मामाचा दादा.
येते का आमच्या घरी?
जायचं. सुट्टी का आता?
नेवाचा का अंशू यायला आपल्या घरा? ए नेवाचा का त्याला? नेवाचा का? ए, येते का आमच्या घरी? येते आमच्या घरी?
दादू तुझा.
तो अंशूच्याच जवळ जाते. ए
दादा बा दादा बोल, दादा बोल. इकडे बाय, इकडे बाय.
तर टीव्ही बघायची आहे परला. आत्याकडून निघलो आम्ही जेवून खाऊन, आता चाललो दर्शना दिदींच्या भाऊबीज घेऊन केवनीला. चल ये.
मामा बी धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन, गाडी घेतली.
चल बस, जा जा आता जा.
आलो दर्शना दिदींच्या इथं भाऊबीज घेऊन.
भाऊ ऐ अंशू.
मी तुला पक्का गोडा नाही का?
<laughs> हारूक पण जाऊन का ते लॉलीपॉप शिवाय जेवत नाही हो.
मग तू पण पाहिजे.
Excuse me जी, तो जब डॉक्टर भार्गव किडनैप हुए, टाइम क्या हुआ था?
तो बघ आला परत परत आला.
Zero five hours.
होकर त्याला
नहीं सर, समर शुरू हो गया ना, सारा दिन घंटे twenty zero five hours.
चावला तुझे बाबा घाबरली. तेव्हा दोन आलं. चावला तुझे.
तुम्हें क्या लगता है ये ये दोनों इंसिडेंट्स लिंक कैसे? Both is operation.
ABCD बोल कशी
मेरे लिए एक बार काम
येते का एबीसीडी बोलता?
मेरे बंदों को बोल, मेरे लड़के को वहां से बचा के लेबर।
ए रुद्वी निघलो दी आता निघलो दीदींच्या इथून जेवून खाऊन आता डायरेक्ट जाऊ घरी. इथं कसं असं रस्ता आलं म्हणजे समजून जायचा भिवंडी आली तुम्ही. चला तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.